नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. <clears throat> आज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवार सो अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांनी दाखल केलेल्या रीट याचिकेवर सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यांनी धाराशिव लोकसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या निवडीला आव्हान दिलेलं आहे आणि मग त्यावर आता आज पहिली सुनावणी होत आहे. याच्यात या निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकर हे जवळपास तीन लाख तीस हजार एवढ्या मताधिक्यानं विजयी झालेले आहेत. दुसरीकडं पूजा खेडकर यांनी दिल्ली उच्च न्यायालयात दाखल केलेल्या आपल्या त्यांच्या विरुद्धच्या यू पी एस सी आणि इतर संस्थाच्या कारवाईबाबतच्या याचिकेवर दिल्ली हायकोर्टानं ती याचिका फेटाळत यू पी एस सीला पूजा खेडकर यांना प्रसिद्धीपत्रक काढून तुम्ही कळवल्याचं जे बा समाज माध्यम आणि वर्त वर्तमानपत्र आणि चॅनलवरून कळवलं आहे, पण तुम्ही पूजा खेडकर यांच्या ईमेलवर पण तुम्ही केलेली कारवाईची नोटीस बजाव पाठ दोन दिवसात पाठवा असे निर्देश दिले आहेत. मुंबई उच्च न्यायालयात भाजपच्या महिला आघाडी प्रमुख चित्रा वाघ यांनी विद्यमान महायुतीतील मंत्री संजय राठोड यांच्या विरोधात ते महाविकास आघाडीत मंत्री असताना दाखल केलेल्या याचिके याचिकेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी केली आहे. चित्रा वाघ यांनी संजय राठोड भाजपची त्यांची त्यांच्या पक्षप्रमुखांनी त्यांनी हातमिळवणी केल्यानंतर संजय राठोड विरोधातली याचिका माघारी घेण्या घेत असल्याचा अर्ज दाखल केला आहे. त्यावर आपण आपली भूमिका अशी अचानक कशी बदलू शकाल आणि ही योग्य आहे का अशी विचारणा केली आहे. असो, इकडं गेल्या वर्ष सव्वा वर्षापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून सरसकट आणि सगळे सोयऱ्याच्या याच्या सहित आरक्षण मिळावं यासाठी लढा देत आहे.
सध्या त्यांचा पश्चिम महाराष्ट्रात मराठा जनजागृती शांतता यात्रा चालू आहे आणि इकडं मराठा ठोक मोर्चानेही गेल्या दोन दिवसापासून आंदोलन सुरू केलं आहे. परवा त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबई स्थित सागर या शासकीय निवासस्थानासमोर ठिय्या आंदोलन दिलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी काही त्यातील निवडक प्रतिनिधीशी भेट घेऊन त्यांना भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली. तेव्हा ठोक आंदोलनानं देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाबाबत आपली काय भूमिका आहे हे स्पष्ट करावं असं केलं होतं. त्यानंतर त्यांनी काल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. मरा मराठा ठोक आंदोलन बरोबरच आता छावा संघटनाही या आरक्षणाच्या लढ्यात उतरण्याची चिन्ह आहेत. त्यांचा एक दोन दिवसात तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी मंदिराच्या महाद्वारासमोर मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात जाहीर सभा आणि लोकांशी सुसंवाद साधण्याचा कार्यक्रम होणार आहे. असो, इकडं <clears throat> राज्यसभेसाठीच्या दोन जागांसाठी तीन सप्टेंबरला निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रातील उदयनराजे भोसले आणि <clears throat> Piyush Goyal हे दो हे दोघेही राज्यसभेचे सदस्य लोकसभेवर निवडून गेल्यामुळं त्या दोन जागा रिक्त झाल्या असून त्या जागांवरही निवडणूक होणार आहे. आणि मग यासाठी महायुती ह्या दोन्ही जागा भाजप लढवणार की एक जागा भाजप आणि एक शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष की आज राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, अशी आता चर्चा सुरू होईल. या दोन जागांसाठी महाविकास आघाडी उमेदवार देणार की नाही याबाबत अजून काही हे स्पष्ट झालेलं नाही. गेली <clears throat> पंधरा दिवस सुरू असलेला संततधार पाऊस काल दुपारपासून सर्वत्रच थोडा त्याचा जोर कमी होत चाललेला आहे. मात्र अद्यापही काही ठिकाणी पूरस्थितीचं वातावरण आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.